सांगाल का माझ्या माहेरात? कोणी सांगाल का माझ्या माहेरात? अन सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात. अग बाई, कोणी सांगाल का माझ्या माहेरात? कोणी सांगाल का माझ्या माहेरात? सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात. माहेर माझ भक्ती भावाच, माहेर माझ भक्ती भावाच, सासर माझ स्वर्ग जस, सासर माझ स्वर्ग जस. माहेर माझ भक्ती भावाच, सासर माझ स्वर्ग जस. भावाचं प्रेम माझ्या हृदयात, भावाचं प्रेम माझ्या हृदयात. अन सुखी आहे माझ्या मी संसारात, अन सुखी आहे माझ्या मी संसारात. कोणी सांगाल का माझ्या माहेरात? कोणी सांगाल का माझ्या माहेरात? अन सुखी आहे माझ्या मी संसारात, अन सुखी आहे माझ्या मी संसारात. सासू माझी जशी रुक्मिणी, सासरे माझे जसे विठ्ठल. सासू माझी जशी रुक्मिणी, सासरे माझे जसे विठ्ठल. झुकते मी त्यांच्या चरणात, झुकते मी त्यांच्या चरणात. अन सुखी आहे माझ्या मी संसारात, अन सुखी आहे माझ्या मी संसारात. कोणी सांगाल का माझ्या माहेरात? कोणी सांगाल का माझ्या माहेरात? सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात. आठवण येते मला माहेरची, आठवण येते मला माहेरची, राखीच्या सणाला भावाची, राखीच्या सणाला भावाची. अन आठवण येते मला माहेरची, राखीच्या सणाला भावाची. प्रेम किती हाय ह्या रक्ताच्या नात्यात, प्रेम किती हाय रक्ताच्या नात्यात. सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात. कोणी सांगाल का माझ्या माहेरात? कोणी सांगाल का माझ्या माहेरात? आणि सुखी आहे माझ्या मी संसारात.
सुखी आहे माझ्या मी संसारात. पती माझा परमेश्वर, पती माझा परमेश्वर, चम चम करते कुंकू कपाळावर, चम चम करते कुंकू कपाळावर. पती माझा परमेश्वर, चम चम करते कुंकू कपाळावर. काळी पोथ माझ्या गळ्यात, काळी पोथ माझ्या गळ्यात, सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात. कोणी सांगाल का माझ्या माहेरात, सांगाल का माझ्या माहेरात, अन सुखी आहे माझ्या मी संसारात, सुखी आहे माझ्या मी संसारात, अन सुखी आहे माझ्या मी संसारात.